आणि करीश सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे, नाही ते बोलते कामं करणार नाही.
काम नाही करणार हो मग. काय परी?
नको करू, तुझ्या वाटणीचे मी कामं करीन, पण सिक्स्टीन प्रो मॅक्स देणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सकाळी सकाळी पाऊस बघितलात आणि आज वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेदहा आणि कडक ऊन पडलंय. आणि ब्लॉगची सुरुवात बोललो आज सकाळी सकाळी मस्तपैकी सुंदर अशा नजाऱ्यासोबत करूया. आणि मित्रांनो, आपला घरगुती आगरी कोली मसाल्याचा सर्व स्टॉक आहे ना तो संपलेला आहे आणि आपल्या पब्लिकला पावसासाठी म्हणजे आगोटीसाठी घरगुती आगरी कोली मसाल्याचा स्टॉक करायचा असतो आणि म्हणूनच तुमच्यासाठी आम्ही तयार करतोय तो म्हणजे शंभर किलो घरगुती आगरी कोली मसाला. सो चला, आज काय आपल्या एका दिवसात पूर्ण होणार नाही, जर झाला तर तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवेन मसाल्याची. तर चला आता तुम्हाला दाखवतो घरगुती आगरी कोली मसाला बनवण्याची आपली प्रोसेस आणि आपला आजचा डेली ब्लॉग कसा होतोय तो बघूया. तुमच्यासाठी मी डेली ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय. कालू आला खाऱ्या पाण्याशी पळून. चला आता काय तयारी चालू आहे ना ती दाखवतो तुम्हाला. सकाळी सकाळी सुरुवात केली ती म्हणजे आपल्या सुंदर अशा नजाऱ्यासमोर आणि इकडे उभे सोडे लावण्याची प्रोसेस चालू आहे. आपल्या काकी उभे सोडे लावतात आणि हा आहे तो म्हणजे आपला घर आणि घरासमोरच खला आहे. तर आज मच्छी आली नाही, त्याच्यामुळे आम्हाला चान्स भेटलाय मस्तपैकी. खल्यावर कडकडीत ऊन पडलंय आणि आपला शंभर किलो आगरी कोली मसाला आहे ना, घरगुती आगरी कोली मसाला, त्याच्या मिरच्या आहेत त्या चार प्रकारच्या मिरच्या. हे बघा आता मिरच्या आहेत ना ते सुकवण्याचं काम चालू आहे. आजच्या दिवसामध्ये पन्नास किलो मसाला करून घेऊ आणि उद्या जर ऊन पडला तर उद्या पन्नास किलो मसाला करून घेऊ. असा पन्नास पन्नास टोटल शंभर किलो आपला घरगुती आगरी कोली मसाला आहे ना तो आपण तयार करत असतो. आणि हे बघा या बाजूला सर्व मिरच्या आहेत ना ते मस्तपैकी कडक ऊन पडलाय, त्या उन्हामध्ये आपण सुकवून घेतो. त्याच्यानंतर आपल्या ज्या काक्या आहेत ना गेल्या त्या मसाला भाजणाऱ्या आपल्या काक्या आहेत दोन, त्या नेहमी आपला घरगुती आगरी कोली मसाला भाजून देत असतात आपल्याला आणि आपण त्यांना हेल्प करत असतो. तर हे बघा मित्रांनो, चार प्रकारच्या मिरच्या मस्तपैकी आपण उन्हात ठेवल्यात. चला आता आजच्या ज्या ऑर्डर आहेत ना त्या आपण पॅक करून घेऊ. करिश्मा, कालपासून आपण डेली ब्लॉग टाकण्याचा निश्चय केलाय, तुला काय वाटतंय डेली ब्लॉग परतीन आपले?
करतीन का नाही करणार?
मग आज काय कामा कामातीन कामा कामा
आज मेन काम आहे मसाला प्रोसेस चालू आहे. मिरची सुकट टाकले.
आणि देवाला बोलते देवा पाऊस नको पारो.
नाही ना पाऊस आहे आता कडक ऊन.
आज आपण पन्नास किलो मसाला टाकलाय सुकत, उद्या पन्नास किलो, उद्या उन्हाला तर उद्या पन्नास किलो.
उद्या नाही, हा पहिले ही पन्नास किलोची मिरची सुकवायची आहे आणि मोडून घ्यायची आहे आणि उद्या गिरणीत जायचं मसाला कुटायला आणि तो बाकीचा पन्नास किलो नंतर दुसऱ्या दोन दिवसात.
मग अच्छा अच्छा, म्हणजे आज कुठून होणार नाही. आणि आता मसाला आपले मिरच्या सुकतात ते बेण्या लक्ष ठेवून, नाही ते पाऊस आलो नाही ते आपलं पन्नास किलो मसालो पाण्यात जाईल पाण्यात.
हो, सोडे भरायचे ते.
आता मस्तपैकी उभे सोडे आपण पॅकिंग करतो ते तुम्हाला दाखवत आहे. आणि मित्रांनो या बाजूला कोलंबीचे उभे सोडे दिसत आहेत, ते आम्ही पाच पाच सहा सहा किलोचे असे पॅकेट करून ठेवलेत मस्तपैकी सुकवून कडकडीत. आणि हे बघा कोलंबीचे उभे सोडे बऱ्याच दिवसांनी उपलब्ध झालेत, तेच आता आपण असे पॅक करून घेतोय अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम आणि एक के जीच्या पॅकेटमध्ये.
आणि करिश्मामध्ये काय सकाळ सकाळचा नाश्ता देता काय आमचा, श्रीखंड आणि ब्रेड.
रोज नाही खा येच.
करिश्माने अर्धा ब्रेडचा पॅकेट दबिलाय, मला शेवटचा दिला आता.
ओ काय खोटं बोलता,
अरे चिनुक्स चिनुक्स चिनो चिनो चिनूला एक पाव देस, कारण की चिनू आपल्या सगळ्या सुक्या मावऱ्याचा रखवाली करत असते, रोज एक दोन उंदीर मारत असते.
चिरूनी खाला हो पोटभर. घ्या
घे खा.
घ्या तुम्हाला
या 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 या.
घ्या मी.
सकाळ सकाळचा नाश्ता ब्रेड आणि श्रीखंड. मनापून ठेव ना तो सगळा खप्पीसून.
<laughs> हाय
आज काय करशील सांगू, कालवणाला सोड्यांचा कालवण करायचं.
काय सोडे द्यायलाच पुरणार नाही आपल्याला, नको बास नको.
जराशे कर पाव किलो.
आज उपवास आहे, भाजी करता.
चला नाश्ता करून घेऊ आणि आपली बाकीची जी सगळी पॅकिंग आहे ना ती करून घेऊ. शेवटचा एवढाच मसाला राहिला आहे. आता हा जेव्हा शंभर किलो मसाला तयार करू तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवू आम्ही. दुपारचे वाजलेत ते म्हणजे दोन आणि कडक ऊन पडलं आहे आणि दोन अडीच तास झाले असतील आपल्या मिरच्या मगातपासून मस्तपैकी उन्हामध्ये सुकतायत. आणि आता मी बसलोय ते म्हणजे जेवायला. आजचा सोमवार आहे त्याच्यामुळे घरी मच्छी नाही बनवली. मस्तपैकी मेथीची भाजी आणि कसली आहे निट्रोलाची भाजी आणि सोबत एक आपला हापूस आंबा. तर या मित्रांनो जेवायला तुम्ही पण. मिरच्यांचा पारा करायला मला बसवलाय बायकोने आणि पाण्याला पण भरती लागली मस्तपैकी. आता सुंदर अशा नजाऱ्यासमोर बसून जेवणाचा आस्वाद घेतोय. आज सोमवार आहे तो घरा मावरा नाही बनवलाय, आज भाजीशी काम चालायला लागेल.
रुईला घेतात बिस्किट खाता.
वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे साडेपाच आणि दुपारी कडक ऊन होता आणि अचानक झालंय ते म्हणजे आता पावसाचं वातावरण मित्रांनो. आणि मस्तपैकी नशीब दुपारी आपल्या मिरच्या होत्या ना तर मस्तपैकी सुकून झाल्यात. तर आता चाललोय ते म्हणजे घरासमोर एक छोटासा फेरफटका मारायला, सोबत कालूला घेऊन. कालू ये, हॅलो. संध्याकाळचा नजारा पण आमच्या घरासमोरचा बघण्यालायक असतो, तुम्हाला पण दाखवतो. समुद्राला पण भरती आली, मगाशी ओटी लागलेली आणि आता लाटा आहेत ना त्या या दगडांच्या पिचिंगला टच होतात इथे, हे बघा. आणि हे देखा कया गेलू बेन्या काय कालू आयलो पाठी, कालू कालू आणि कालूची दोस्त मंडळी. हे.
आणि अचानक पावसाचं वातावरण निर्माण झालं मित्रांनो. हे बघा, घराच्या वरती काले बादल आलेत. आणि मित्रांनो, सध्या तरी आपला ड्रायफिशचा बिझनेस चालू आहे. तर दिवसभराचं रुटीन आपलं हेच असते. सकाळी लवकर उठायचं, मच्छी कट करायची, क्लीन करायची, पॅकिंग करायची, त्यानंतर कुरिअर ऑफिसला जाऊन कुरिअर करायचे, त्याच्यानंतर परत ऑर्डरी घ्यायचे. हीच कामं असतात आपली. तर या कामातूनच छोटासा काही जो वेळ मिळतो त्याच्यातून आपण व्लॉग करतो आणि तो आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. बघू आता जमतील तसे ब्लॉग बनवू आणि जेव्हा आपली सर्व कामं आटपतील तेव्हा आपण पुन्हा एकदा नवीन जोशाने नवीन नवीन कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. चला आता घरामध्ये जाऊ, किती पॅकिंग झाली ती बघू. पण हा सुंदर असा नजारा सोडून घरात जायला वाटत नाही, पण कामं पण आहेत, कामं पण आटपायला पाहिजे, नाही ते बायको बोंब मारेल. चला दोन मिनिटं जराशी चैन की सास घेऊ आणि त्याच्यानंतर घरामध्ये जाऊ. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, ते म्हणजे घरात बसून कामाचा कंटाळा आला ना, थकलो ना, की फक्त इथे यायचं समुद्र किनाऱ्यावर आणि दोन मिनिटं शांत या लाटांचा आवाज ऐकत राहायचा. सर्व जो थकवा असतो ना तो खरंच निघून जातो. खूप शांतता इथे, फक्त आणि फक्त या समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकायचा आणि मजा घ्यायची. चला जाम मजा घेतली, आता कामाला सुरुवात करूया परत. समुद्र किनाऱ्यावरून फेरफटका मारून आलोय आणि वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे पाच. मगाशी मला वाटलं सहा वाजले. आणि करिश्माने काल झोप पुरवली दुपारभर, त्याचा बदला आज मी घेतला. सगळी कामं हिलाच करायला सांगितली.
हो, काम करताय. मला फोन पाहिजे नवीन आता, सिक्स्टीन प्रो मॅक्स iPhone.
आया काय Sixteen pro max नाही, सॅमसंगचं देईन तुला दहा हजाराचं.
हो. नाही नाही, तसं नाही झालं. काम नाही करणार हो मग.
पण करिश सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे, नाही ते बोलते कामं करणार नाही.
काय परी
नको करू, तुझ्या वाटणीचे मी कामं करीन, पण सिक्स्टीन प्रो मॅक्स देणार नाही.
करा मग काम नाही करणार.
परी, ए परी, प्रीता दीदी कुठे आहे? हा ती तिला दिकून दिकून कटाला येलो.
परी माहिती असेल.
चला आता मी पण जरासं मदत करते करिश्माला, बायकोची अवस्था देखवे नाही म्हणा.
आय्या आय्या
आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स.
ठीक आहे.
आणि आज करिश्माने सकाळची दहा वाजल्यापासून संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत नॉनस्टॉप काम केलंय. ती उठली दहा वाजता मान्य करत आहे, पण ते वसूल केलं त्यांनी सगळा. ते एक शब्द बोले नाही, माणूस खोटा असला नाही.
हो, खोटा बिटा काय नाही, मी रोज काम करते कळलं नाही.
आणि करिश्माला मोबाईल पाहिजे अशी करिश्माने रिक्वायरमेंट टाकली माझ्यासमोर.
हो, मला शूटसाठी फोन नको. ब्राईट बीडला जाता येतं ऑर्डरला, माणसं फोन नसतो.
कानाला ते पण बरोबर आहे, पण देखू जरा आता
अहो वाहिनी तर जराशी मम्मीला तर काय माझा.
मला नाही माहिती का?
सध्या आपला सिक्स्टीन प्रो मॅक्स बजेट नाही, ते जरा बायकोने पण समजून घ्यायला पाहिजे.
हो, समजून नाही, मला पाहिजे.
नाही, सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे, कारण की करिश्मा करिश्माचे पण ऑर्डर वगैरे असतात, ते तिला शूटसाठी, मॉडेल शूटसाठी, ब्रायडल सायडर शूटसाठी तिला आयफोन पाहिजे.
लोन करा लोन. पिशवी पाहिजे. पिशवी नाही.
पण आता नाही सध्या भेटणार तिला.
का नाही भेटणार?
दे
मग केव्हा भेटेल?
भेटेल भेटेल.
बर्थडेला गिफ्ट करशील?
बड्डेला करू का तुला करू?
माझ्या बर्थडेला मला गिफ्ट करा फोन.
देखू, चला विचार करू. किडनी पण दोन दिवसातील मला एक्स्ट्रा असते तरी कारले असते किडनी.
काय का?
किडनी पण आयफोन दिलो असतो तुला.
नको, तवरा नको बाबा.
तुझी हो, माझी नाही, तुझीच किडनी ऐकली असते आणि तुला आयफोन दिलो असतो.
माझी का? मग तवरा नको, माझी नको.
न
घासा घासायला लागते ना, भांडी घासायला लागते, भांडी घासायला लागते.
काय हा बस सगळी कामं आटपली दिवसभर आणि आता फक्त पाच दहा मिनिटं रिलॅक्स व्हायला आलोय, ते म्हणजे घरासमोरच समुद्र किनाऱ्यावर. करिश्मा कसं जातेस मग <laughs> पव्याला हो?
पाणी देखा किती भरलंय.
दिस कसं गेलो आजचो?
आता लायलो काम करू.
फुल बिझी एकदम. आता रात्री लवकर झोपायचा आणि दहा अकरा बाराला उठायचा.
बाराला उठायचं, लय उठशील बाराला.
<laughs> उद्या पण परत आपला हाच रुटीन असणार आहे. आणि आपले डेली ब्लॉग यासाठीच बंद झालेले मध्येच, पण आता आपण एकनिष्ठ झालोय की आपण डेली ब्लॉग टाकू. चला भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली.
पाऊस येलो, चला.
हो, बाय बाय.